मुलांनो नमस्कार. हा, कसे आहात? आनंदी. हा मुलांनो, आपण पहिल्या वर्गामध्ये 1 ते 100 पर्यंत संख्याची ओळख झालेली आहे, झाली आहे ना? तर त्याची आपण उजळणी करणार आहोत. हा, संख्याचं नाव तुम्हाला सांगायचे आहे आणि त्याच्या पुढचा अंक सांगायचा आहे. त्याला आपण काय म्हणतो? आफ्टर नंबर. का म्हणतो? हा, मी तुम्हाला संख्या दाखवणार, त्याचा तुम्हाला वाचन करायचे आहे आणि त्याच्या पुढील नंबर सांगायचा आहे, आफ्टर नंबर. हा बघा, ही संख्या किती आहे? हा, 21च्या पुढील संख्या 22. शाबास. चला, 26, 26च्या पुढील नंबर 27. आता 27, हा हे नंबर 23, 23च्या पुढील नंबर हा 1, 1चा आफ्टर नंबर 28च्या आफ्टर नंबर. चला, हा पुढील नंबर सांगा. बरोबर आहे. किती आहे? 64. 64च्या आफ्टर नंबर. हा, आता मी प्रत्येकाला एकेकाला विचारणार आहो. हा चला, ज्याचं नाव घेईन त्यानं सांगायचे आहे. नव्या सांग बेटा, कोणता नंबर आहे? 63. 63च्या पुढील आफ्टर नंबर 64. चला राज, कोणता नंबर आहे?
जोरानं सांग, जोरानं. हां, 21चा आफ्टर नंबर 22. चला, आता कोण सांगेल? दर्शन, जोरानं सांग बेटा. आ, नाही नाही, चुकलं. हां, सांग बेटा. चुकलं. 5 5. हां, 50 55. आता 55च्या आफ्टर नंबर 56. जान्हवी, लक्षात आहे इकडे. चला, पुढचा नंबर. जान्हवी सांग, जान्हवी. 69. आता 69चा आफ्टर नंबर नाही, 70. किती बा? दर्शनला सांगला आफ्टर नंबर, पुढील नंबर आहे की नाही? हां, बरं, ठीक आहे. आफ्टर नंबर समजला? हां.